हिंगोली जिल्ह्यात पावसानं हाहाकार माजवला आहे. काल शनिवारी मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळं नदी नाल्यांना पूर आलाय. बहुतांश भागातील पिके पाण्याखाली गेलीत. शेकडो घरांसह दुकानामध्ये पाणी घुसल्यानं प्रचंड नुकसान देखील झालंय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. हिंगोली जिल्ह्यात मागील अठ्ठावीस तासांपासून मुसळधार पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळं शहरातील सकल भागात पाणीच पाणी झालंय. हिंगोली शहरातील पेन्शनपुरा, तोफखाना, सिद्धार्थनगर, बांगरनगर, जीनमातानगर या भागातील घरांसह दुकानात पाणी शिरलंय. यात संसार उपयोगी वस्तू भिजल्या आहेत, तर अनेक दुकानात पाणी शिरल्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने पिके जमिनीसह खरडून गेली आहेत. यात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. नगरपालिका प्रशासनाने या भागातील दोनशेहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. अजूनही पाऊस सुरू असल्याने प्रशासन सतर्क झाले असून नगरपालिकाच्या पथकाने पाणी साचलेल्या ठिकाणी उपाययोजना हाती घेतल्या आहेत.